आज आपण प्रियंका's किचनमध्ये भरपूर जीवनसत्व आणि खनिजे असलेलं आणि शरीरासाठी तितकंच पौष्टिक वरण कसं बनवायचं ते हे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला पण आवडणार आहे. आज आपण मूग डाळीपासून वरण कसं बनवायचं ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मी मुगाच्या डाळीचं वरण बनवणार आहे ना, त्या त्यासाठी मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. पहा, तर आपल्याला ही मुगाची डाळ धुवून घ्यायची आहे, म्हणजे जी पावडर वगैरे लावलेली असते ते निघून जातं. व्यवस्थित अशी धुवून घ्यायची. पाहू शकता इथे मी मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे पहा दोन पाण्याने. आता तुम्हाला किती वरण बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही मुगाची डाळ घेऊ शकता. तर आता गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे पहा, त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे डाळ शिजण्यापुरतं. त्यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. असं डाळ शिजताना जर मीठ घातलं ना तर एकदम मुगाची डाळ आहे ना चवदार लागते पहा. टोमॅटो एक असा बारीक आकाराचा कट करून घेतलेला आहे. आणि आता जी मुगाची डाळ आपण धुवून घेतलेली आहे ना ती घालून घेणार आहे कुकरमध्ये आणि शिजून घेणार आहे. तर मुगाची डाळ मी या पाण्यामध्ये घालून घेतलेली आहे पूर्ण. एकदा मिक्स करून घेऊ चमच्याने. आणि एक चमचा जे किटलीतलं असतं ना तो मी त्यामध्ये घालून घेतलेला आहे, म्हणजे आपली मुगा डाळ शिजत असताना त्या अजिबात उतू वगैरे जात नाही. आता कुकरचं झाकण लावून व्यवस्थित अशी शिजून घेऊ. मुगाची डाळ पटकन अशी शिजली जाते पहा. आता आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण फोडणीसाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहून घेऊया. तर इथे मी थोडंसं खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे पहा. यामध्ये लसूण आणि खोबरं एकत्र बारीक करून घेतलेलं आहे आणि कोथिंबीरीचे देठ हे वाटण आहे, तर हे एक चमचा घेतलेला आहे. पाच सहा कढीपत्त्याची फ्रेश अशी पानं घेतलेली आहेत आणि चार मिरच्या मी अशा मोठ्या आकारामध्ये असे कट करून घेतलेले आहेत पहा तुकडे, म्हणजे जेणेकरून जेवताना आहे ना तर पटकन अशा निवडल्या जातात. आणि लसूण एक दहा बारा पाकळ्या असा मी ठेचून घेतलेला आहे पहा. ठेचल्यामुळे ना वरणाला एकदम मस्त अशी चव येते. आणि बारीक चिरलेली फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, चवीपुरती हळद घेतलेली आहे आणि एक चमचा मोहरी घेतलेली आहे. आणि आता आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता पुढच्या कृतीकडे वळूया. हे पहा, मी गॅस बंद करून कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे पहा हवा गेल्यानंतर. आणि आपली मूगडाळ पहा एकदम मस्त अशी मेणासारखी मस्त मऊ शिजलेली आहे. तशी मूगडाळ पटकन शिजली जाते. आणि पाहू शकता किती छान शिजलेले आहे. आणि मूग डाळीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने, फ्राय फायबर, कॅल्शियम, लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम, तांबे यांसारखी भरपूर खनिजे असतात पहा. त्यामुळे ती तितकीच आपल्या शरीरासाठी पौष्टिकसुद्धा असते. तर असे अनेक या मूग डाळीचे फायदे आहेत. तर मूग डाळीमध्ये एक महत्त्वाचा आणि फायदा म्हणजे पचनशक्ती सुधारण्यासाठी या मूग डाळीची आपल्याला शरीरासाठी फायदे होतात. तसेच तिच्यामध्ये भरपूर पौष्टिक घटकसुद्धा असतात आणि भरपूर जीवनसत्वसुद्धा असतात. त्यामुळे ह्या मूग डाळीचं वरण किंवा मूग डाळीचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही बनवून खाल्ले पाहिजे. तर आता आपल्याला फोडणीचं वरण बनवायचं आहे, तर ते कसं बनवायचं ते तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, आता मी कुकरमधनं नाही ना एका पातेल्यामध्ये असं थोडंसं पाणी घालून एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी घेऊ. हे पहा, आता मी गॅस चालू करून गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं छान प्रकारे कडकडीत असं गरम झालेलं आहे पहा. आता तेल छान असं गरम झालं की मी त्यामध्ये एक चमचा घेतलेली मोहरी टाकून घेतलेली आहे. आपल्याला फोडणी अशी व्यवस्थित देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपल्या वरणाला ना चव एकदम भारी येते पहा. तर मोहरी छान तडतडी होऊन तडतड होऊन द्यायची आहे. पाहू शकता आपली मोहरी छान अशी तडतडलेली आहे. त्यामध्ये घालणार आहे हिरव्या मिरच्या. तुम्ही जर लहान मुलांसाठी किंवा बाळंतीसाठी जर हा हे वरण बनवत असाल तर हिरवी मिरची तुम्ही स्किप केली तरी पण चालेल. खूप भारी वरण लागतं हे. फक्त लसणाची फोडणी ही व्यवस्थित बसली पाहिजे आपली. लसूण थोडा जास्त वापरायचा. लसूण छान आपल्याला ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे पहा. हे वरण तुम्ही वयस्कर माणसांसाठी किंवा लहान मुलांसाठी जरी बनवलं ना तरीसुद्धा एकदम मस्त असं चपातीसोबत भाकरीसोबत खायला लागतं. आणि तुमच्या घरामध्ये जर एखादी बाळंतीण असेल तर तिच्यासाठी सुद्धा तुम्ही हे वरण बनवू शकता. तिलासुद्धा ज्वारीच्या भाकरीसोबत तिलासुद्धा ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत खायला देऊ शकता. एकदम भारी असं वरण लागतं पहा. फोडणी अशी व्यवस्थित देऊन घ्यायची. आणि थोडीशी मी कोथिंबीर घालून घेतली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, तो छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये. एक चमचा जिरं घेतलेला आहे ना ते पण टाकून घेतलेलं आहे. आणि चवीपुरती किंवा रंगासाठी जी हळद घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला घेत आपण जे कुकरमध्ये शिजवून घेतलेली डाळ आहे ना ती घालून घ्यायची आहे पहा. वरणाला आहे ना फोडणी अशी व्यवस्थित बसली ना की वरण एकदम भारी लागतं पहा. आणि असं वरण जर बनवलं तर मुलांना भातासोबत किंवा भाकरीसोबत चपातीसोबत सुद्धा मुलं अगदी चुरून म्हटलं ना तरीसुद्धा खातात. तर मी नेहमी हे वरण बनवत असते. आणि मुगाच्या डाळीचं वरण हे भरपूर पौष्टिक आणि भरपूर जीवनसत्व खनिजे असलेलं पौष्टिक असं हे वरण आहे पहा, बाकीच्या डाळींपेक्षा.
तर थोडंसं मी पाणी पण घालून घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती घट्ट पातळ आवडते त्याच्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या आणि बनवून घ्या. आता यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं एक चमचा मीठ घालून घेणार आहे. मी अगोदर पण डाळ शिजत असताना मीठ घातलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे आणि त्याच्यानुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता काय करायचं, थोडीशी वरण आणखीन थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि ह्या वरणाला ना एक छान अशी दणदणून उकळी काढून घ्यायची. पाहू शकता आपल्या वरणाला ना एकदम मस्त अशी छान अशी उकळी आलेली आहे. आता साईडने असं पळीने फिरून घेऊ आणि मध्ये पण एकदा पळी फिरून घेऊ. काय होतं, डाळ एकदम मऊ शिजलेली आहे ना, ती अशी तळाला चिटकून बसू शकते म्हणून. आणि आता आपण उकळी आल्याच्या नंतर कमी गॅसवरती एक तीन ते चार मिनटं मस्त असं वरण कडून घेऊ. पाहू शकता एक तीन ते चार मिनटं झालेले आहेत आणि एकदम कमी गॅसवरती मी हे वड वरण आहे ना असं कडून घेतलेलं आहे, उकळून घेतलेलं आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा वरण करून पहा. घरात भाजीला काही नसेल किंवा तुमच्या घरात लहान मुलं असतील तर वयस्कर माणसं असतील किंवा बाळंतीण नसेल, आजारी पेशंटसाठी सुद्धा तुम्ही हे वरण करू शकता. हे वरण तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, वरण भात जसं आपण खातो तसं भातासोबत सुद्धा खाऊ शकतात. एकदम अप्रतिम चवीचं असं हे वरण बनलेलं आहे. पहा, तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. वरण सगळ्यांनाच बनवायला येतं, पण माझ्या पद्धतीने जर तुम्ही एकदा वरण बनवलं तर नक्कीच एक काय तर तुम्ही अर्धी भाकरी का होईना पण जास्त खाताल याची मला खात्री आहे. आणि तुम्हाला माझ्या वरणाची रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे, ती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत मी तुमच्यासोबत भेटणार आहे. तोपर्यंत सर्वांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.